श्री पांडव प्रताप कथासार अध्याय सतरावा. पांडवांचा राजसूय यज्ञ, गंधमादन ऋषीची गोष्ट. चौघे पांडव धर्माची आज्ञा घेऊन चारी दिशात जाण्याच्या तयारीस लागले. श्रीकृष्णाच्या कृपेने सर्वांना कधी न मोडणारी अशी धनुष्ये, रथ, न मरणारे घोडे, ज्यातील बाण कधीही संपणार नाहीत असे भाते व दुसरी अनेक शस्त्रास्त्रे मिळाली. अर्जुन उत्तर दिशेस गेला. त्याने भगदत्त, बृहद्रथ इत्यादी उत्तरेकडील सर्व राजास जिंकून त्यांच्यापासून यज्ञास पुरेल इतके द्रव्य आणून धर्मास दिले. सर्व भावांनी जे अपार द्रव्य आणले ते साठवण्यासाठी गावाबाहेर मोठमोठी भांडारे बांधावी लागली. मग पाचही भावांनी विचार करून यज्ञाचा निश्चित दिवस ठरविला व अनेक जासूद पाठवून त्यांनी सर्व राजास आमंत्रणे केली. भीष्म, विदुर, द्रोण, कर्ण वगैरे कौरव मंडळीकडेही धर्माने बोलावणे केले. कृष्णाकडे कोणाला तरी पाठवण्याच्या तयारीत धर्मराज असतानाच बोलवल्या वाचून आपल्या सर्व परिवारासह कृष्ण अपार संपत्ती हत्तीवरून घेऊन येत आहे हे वर्तमान धर्मराजास कळले. त्यामुळे त्यास फारच गहिवर आला. नंतर कृष्णास सामोरा जाऊन धर्म त्याला राजवाड्यात घेऊन आला. नंतर एकामागून एक असे सर्व राजे येऊन पोहोचले. कौरवांकडील सर्व मंडळी आली. मग भीष्म व कृष्ण यांच्या सल्ल्याने यज्ञाच्या कामाची योजना धर्म करू लागला. तेव्हा कृष्णाने ब्राह्मणाचे पाय धुण्याचे व वेळ प्रसंगी त्यांची उष्टी काढण्याचे काम स्वतःसाठी मागून घेतले. सर्व ऋषीस लागणारे उपचार विदुराने पाहण्याचे ठरविले. राजे लोकांची सर्व बडदास्त ठेवण्याचे काम संजयाकडे, द्रव्य देण्याचे काम अश्वत्थाम्याने करावे व सर्व राजांच्या सैन्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था दुःशासनाने पाहण्याचे ठरविले. दान धर्म करण्याचे व दक्षिणा देण्याचे काम कृपाचार्याकडे, जे राजे येताना करभार आणतील तो घेऊन व्यवस्थित ठेवण्याचे काम दुर्योधनाकडे दिले. यज्ञाला पुष्कळ विघ्ने येण्याचा संभव असतो म्हणून तो निवारण्याची जबाबदारी अर्जुनाकडे. भोजन समयी ब्राह्मणाची यथासांग प्रार्थना करण्याचे काम भीमाकडे. गंधाक्षता, सुमनमाला, धूपदीपादी सुवासिक द्रव्ये सर्वांस देण्याचे काम नकुलाकडे. तूप, मध इत्यादी पंचामृत वाटण्याचे काम सहदेवाकडे.
भोजन वाटण्यासाठी योजना द्रोणाकडे. जेवणाचे वेळी सर्वांना सुंदर पात्रातून थंडगार सुवासिक पाणी पुरवण्याचे काम पांडवांच्या प्रती विंध्यादी पाच पुत्रांकडे. सर्व लोकांच्या पानसुपारीची व्यवस्था ठेवण्याचे काम धृष्टद्युम्नाकडे. ब्रह्मदेव, व्यास, वशिष्ठ, याज्ञवल्क्य हे चार ऋत्विज व यजमानपद धर्म याचकडे होते. या सर्वांची कामे ठीक चालली आहेत किंवा नाही हे पाहण्याचे काम भीष्म पितामहाने पाहावे अशी व्यवस्था ठरली. ही गोष्ट सर्वांनी कबूल करून त्या योजनेप्रमाणे सर्व आपापल्या कामास लागले. यज्ञ प्रारंभ झाला त्यावेळी अनेक प्रकारची वाद्ये वाजत होती व राज्यातील हजारो प्रजाजन तो समारंभ पाहण्यास आले. हजारो ऋषी, ब्राह्मण, राजे व इतर लहान थोर लोक या सर्वांना भोजनासाठी रत्नांची ताटे ठेवली. भोजन प्रसंगी भीम ब्राह्मणाची प्रार्थना करून त्यांना आग्रहाने अन्न वाढी, परंतु जर कोणी पानात अन्न टाकले तर गदा घालीन अशी भीती तो घाली. तो नेहमी हातात गदा घेऊन ब्राह्मण पंक्तीतून हिंडत असे. त्यामुळे खाल्लेलं अन्न ब्राह्मणांच्या अंगी लागत नसे हे कृष्णाच्या लक्षात आले. तेव्हा भीमाची खोड मोडण्यासाठी त्याने भीमाला गंधमादन नावाच्या ऋषीकडे पाठवून त्या ऋषीस यज्ञस्थळी आणावयास सांगितले. भीम त्या ऋषीला आणण्यासाठी जात असता वाटेत एके ठिकाणी मारुती रस्त्यात पुच्छ आडवे टाकून व वृद्ध वेश घेऊन बसला होता. भीमाने त्यास ओळखून गर्वाने म्हटले, माकडा, मला ऋषींच्या दर्शनात जाण्याची घाई आहे, तरी तुझे पुच्छ वाटेत आले ते बाजूस कर. ते ऐकताच मारुती म्हणाला, भीमसेना, मी आता म्हातारा झालो आहे व माझे पुच्छ सुद्धा मला उचलवत नाही, म्हणून तूच उचलून ते दुसरीकडे ठेवशील तर बरे होईल. मग भीम ते पुच्छ उचलू लागला, पण ते हालेना. शेवटी त्याने आपले नऊ हजार हत्तीचे बळ खर्च केले, पण ते सर्व फुकट गेले. तेव्हा मारुती गदागदा हसू लागला व म्हणाला, भीमसेना, शक्तीचा अभिमान न बाळगता श्रीकृष्णाचे भजन करीत जा. तेव्हा निरभिमान होऊन भीमाने मारुतीचे स्तवन केल्यावर त्याने आपले पुच्छ बाजूस करून मार्ग दिला. नंतर भीम गंधमादन पर्वतावर आला. तेथे गंधमादन ऋषींचे दर्शन घेऊन त्याने त्यास सांगितले की धर्मराजाकडे जो यज्ञ चालू आहे त्यासाठी श्रीकृष्णाने तुम्हास बोलावले आहे.
त्या ऋषींची सर्व कांती सुवर्णासारखी होती, परंतु तोंड मात्र डुकरासारखे असून त्यास फार दुर्गंधी येत होती. त्यामुळे त्याने यज्ञाचे ठिकाणी येण्यास नाकारले. मग भीमाने त्यास विचारले, तुमची कांती सुवर्णासारखी असून तोंडच तेवढे असे का? त्यावेळी त्याने उत्तर दिले, मी पूर्वी सधन असताना ब्राह्मणास बराच दान धर्म केला, परंतु त्यांना कठोर शब्दही बोललो, म्हणून त्यांच्या शापाने माझ्या तोंडाची अवस्था अशी झाली. म्हणून तू तरी यज्ञात ब्राह्मणांना टाकून बोलू नकोस. त्या दिवसापासून भीमाने ब्राह्मणास कठोर बोलण्याचे सोडून दिले. उलट तो ब्राह्मणांशी नम्रतेने प्रार्थना करू लागला. या परिवर्तनाचे सर्वांस नवल वाटू लागले. धर्मास यज्ञसमयी अडचण पडू नये म्हणून कुबेरानेही पुष्कळ द्रव्य पाठवून दिले. धर्मराजाची ती अपार संपत्ती पाहून दुर्योधनास मत्सर वाटला. हे सर्व एका श्रीकृष्णाच्या सहाय्याने होत आहे हेही तो जाणून होता. म्हणून त्याने एकदा कृष्णास विचारले, कृष्णा, तुझे धर्माशी व माझ्याशी सारखेच नाते आहे. असे असताना तू ओढा धर्माकडेच काय म्हणून? हे ऐकून कृष्ण म्हणाला, माझे कोणाशीच वैर नाही. जो माझ्याबरोबर ज्या रीतीने वागतो त्याच्याशी मी त्याच रीतीने वागतो. पांडव सद्धर्माने वागत असून त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. उलट तुला मात्र जगात सर्वत्र दुर्जन दिसतात. आता असे कर, येथे जमलेल्या ब्राह्मणातून एक चांगला वाटत असलेला ब्राह्मण घेऊन ये. हे ऐकताच दुर्योधन शोधास गेला, परंतु त्याला एकही चांगला ब्राह्मण आढळला नाही. प्रत्येकात काही ना काही दोष दिसून आला. म्हणून त्याने परत येऊन कृष्णास तसे सांगितले. मग कृष्णाने धर्मास हाक मारून सांगितले, जमलेल्या ब्राह्मण मंडळीतून जो कोणी दुष्ट वाईट ब्राह्मण असेल त्याला शोधून आण. परंतु धर्मास कोणीच दुर्जन आढळला नाही व त्याने तसे कृष्णास सांगितले. तेव्हा कृष्ण दुर्योधनास म्हणाला, पाहिलेस का? अरे, जसे तुझे मन तसेच तुला सर्वजण दिसतात. एरवी मी तुझ्याविषयी व धर्माविषयी सारखाच आहे. हे ऐकून दुर्योधन ओशाळला. यज्ञ चालू असता एकदा अशी गोष्ट झाली की गंगा नदीच्या तीरी राहत असलेला एक शिवोपासक ब्राह्मण साप चावून मेला. त्यामुळे त्याची स्त्री अत्यंत दुःखी झाली व नारदाच्या सांगण्यावरून ती ते प्रेत त्या राजसूय यज्ञमंडपात घेऊन आली व म्हणाली, हा माझा पती जर तुम्ही जिवंत केला तरच यज्ञ फल खरे आहे. तेव्हा धर्मराजा घाबरला. त्याने सर्व ब्राह्मणास विनंती केली की कोणीतरी या ब्राह्मणास जिवंत करावे, नाहीतर एवढा यज्ञ करून तो निष्फळ होण्याचा प्रसंग आला आहे.
तेव्हा सर्वजण तटस्थ झाले. कोणीही पुढे येत नाही असे पाहून शेवटी धर्माने कृष्णाकडे दीनमुद्रेने पाहिले. तेव्हा कृष्ण गंभीर वाणीने म्हणाला, मी आजन्म ब्रह्मचारी असेन तर या ब्राह्मणाचे प्रेत माझ्या हातच्या तीर्थाने उठेल. इतके म्हणून कृष्णाने आपल्या झारीतील उदक त्या सूत ब्राह्मणाच्या मुखात घालताच तो ब्राह्मण खडबडून उठला. तेव्हा सर्वत्र जय जयकार झाला व कृष्णाच्या शत्रूंची मुखे काळवंडली. मग त्या जिवंत झालेल्या ब्राह्मणाचे व त्याच्या स्त्रीचे धर्माने पूजन केले व त्यास वस्त्रा अलंकाराने गौरवून पाठविले. ही कथा जैमिनी भारतात आहे. यानंतर यज्ञकुंडात एक कोल्हा उत्पन्न झाला. तो कुंड वेदिकेवर बसला आणि म्हणाला, येथे एकाचा घात होणार असून त्यामुळे पुढे मोठा विरोध होईल. तेरा वर्षे पृथ्वी निर्वैर होऊन पुढे येथे झालेले सर्व राजे नाश पावतील. असे बोलून तो जंबूक तेथेच गुप्त झाला आणि मग पुढे स्वाहाकार सुरू झाला. अध्याय सतरावा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तू.